नमस्कार मित्रांनो, Swaraj Smart Study या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण सामान्य विज्ञान जे की अत्यंत परीक्षाभिमुख oneliner घेणार आहोत सामान्य विज्ञानचे. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे मानवी शरीरातील सर्वात लांब पेशी. आता मानवी शरीरातील सर्वात लांब पेशी कोणती आहे? तर ती आहे चेतापेशी, तिला इंग्लिशमध्ये नर्व सेल म्हणतात. मानवी शरीरातील सर्वात लांब पेशी चेतापेशी. चेतापेशी हे लक्षात ठेवा. हे सर्व प्रश्न परीक्षेला विचारलेले आहेत, त्यामुळं अत्यंत महत्त्वाचे आहेत. आपण जे परीक्षाभिमुख आहेत तेच question घेणार आहोत आणि हे पाठच करायचे. पेशी हे नाव सर्वप्रथम देणारे शास्त्रज्ञ कोणते? तर आहेत रॉबर्ट हुक. रॉबर्ट हुक यांनी पेशी हे नाव सर्वप्रथम दिले. कोशिकांचे म्हणजे सेल, कोशिका म्हणजे सेल, सर्वप्रथम वर्णन कोणी केले सेलचे? तर ते आहे रॉबर्ट हुक यांनी. प्रथिनाच्या निर्मितीत कुठल्या RNAचे महत्त्वाचे कार्य आहे? प्रथिनांच्या निर्मितीत कुठल्या RNAचे महत्त्वाचे कार्य आहे? जे प्रथिन निर्माण करते ते RNA कोणते? तर ते mRNA म्हणजे मॅसेंजर RNA काय करते? प्रथिनांच्या निर्मितीत महत्त्वाचं कार्य करते. त्याच्यानंतर बियांच्या कडक कवचामध्ये कोणती ऊती असते? तर दृढ. बियाच्या जे कडक कवच असते ते कडक असते, दृढ असते आणि त्याला त्या पेशीचं नाव आहे दृढ आणि त्याला स्क्लेरेनकायमा असे म्हणतात इंग्लिशमध्ये, स्क्लेरेनकायमा. आता टॅक्सॉनॉमी हा शब्द कोणी दिला? तर टॅक्सॉनॉमी हा शब्द दिला डिकॅन्डोल यांनी. डिकॅन्डोल यांनी टॅक्सॉनॉमी हा शब्द कोणी दिला हे लक्षात ठेवा. तर डिकॅन्डोल देणारा कोण आहे? डिकॅन्डोल. टॅक्सॉनॉमीवर बरेच प्रश्न येतात. शब्द देणारा, टॅक्सॉनॉमीचे जनक, म्हणजे शब्द देणारा कोण आहे? तर डिकॅन्डोल. स्पायरोगायरा कोणते शेवाळ आहे? तर हरित शेवाळ. स्पायरोगायरा प्रश्न विचारला जातो, तर स्पायरोगायरा हे हरित शेवाळ आहे. त्यानंतर म्युकोरेल्स, म्युकोरेल्स या कवक वर्गीय वनस्पतींना काय म्हणतात? तर ब्लॅक मोल्ड्स. म्युकोरेल्स या कवकवर्गीय वनस्पतींना काय म्हणतात? तर ब्लॅक मोल्ड्स. वनस्पतींना द्विनाम पद्धती कोणत्या शास्त्रज्ञांनी दिली, सुरू केली? तर ही आहे कार्ल लिनायस. कार्ल लिनायस यांनी काय केलं? वनस्पतींना द्विनाम पद्धती ही देण्यास सुरुवात केली. शेवाळाच्या अभ्यासाला काय म्हणतात? तर फायकॉलॉजी. शेवाळाच्या अभ्यासाला काय म्हणतात? तर फायकॉलॉजी म्हणतात. आता वनस्पती वर्गीकरणाची नैसर्गिक पद्धत कोणी मांडली? तर बेंथम अँड हुकर यांनी. वनस्पती वर्गीकरणाची नैसर्गिक पद्धत कोणी मांडली? बेंथम अँड हुकर यांनी मांडली. लक्षात ठेवा, हा प्रश्न म्हणजे सर्वच परीक्षेला आलेले आहेत. अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आपण घेतो, म्हणजे महत्त्वाचे महत्त्वाचे तेच घेणार आहोत, ते जे की पाठ करायसारखेच. नेचे, नेचे कोणत्या गटात येतात? तर नेचे येतात टेरिडोफायटामध्ये येतात. नेचे हे येतात टेरिडोफायटामध्ये. सॅलेमँडर या प्राण्याचे वर्गीकरण कोणत्या वर्गात येते? तर उभयचर प्राणी वर्ग येते. उभयचर, सॅलेमँडर हा उभयचर प्राणी आहे. त्याच्यानंतर आहे पुढचा question आहे सॅलेमेंडर नंतर सिल्वर फिश सर्वसाधारणपणे कशासोबत आढळतात? तर कशासोबत आढळतात सिल्वर फिश? आता या शब्दामध्ये सिल्वर आणि फिश येते, आपल्याला वाटेल हे पाण्यामध्ये राहील, पण नाही. ही सिल्वर फिश सर्वसाधारण कशासोबत आढळतात? तर जुनी पुस्तके, जुनी पुस्तके MPSCला आलेला question आहे, जुनी पुस्तकामध्ये. गांडूळ हा प्राणी कोणत्या संघात येतो? गांडूळ हा प्राणी ॲनिलिडामध्ये येतो, ॲनिलिडा. शंखशास्त्राचा अभ्यास म्हणजे कशाचा अभ्यास? शंखशास्त्राचा अभ्यास म्हणजे मोलुस्काचे कवच आहे, त्याला ते मोलुस्काचे कवच. शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती? शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी आहे यकृत. यकृत ही ग्रंथी आहे. आता येथे एक प्रश्न असा राहिला आपला, साधारणपणे पोरीफेरामध्ये गॅमेट कशामुळे तयार होतात? तर गॅमेट तयार होतात आर्किओसाइट्समुळे तयार होतात गॅमेट्स. आता शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी ते आता तुम्हाला माहिती आहे यकृत. आता पित्त कोणत्या अवयवात तयार होते? तर यकृतातच तयार होते. आता पित्त तयार कशामध्ये होते? तर यकृतामध्येच तयार होते पित्त. पहा, पित्त जे तयार होते तर कोणत्या अवयवात तयार होते? तर यकृतामध्ये. कुपरच्या पेशी कोठे आढळतात? त्या पण यकृतातच असतात. हे तिन्ही question परीक्षेला वारंवार विचारलेले आहेत. म्हणजे तुम्हाला शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी यकृत, पित्त कोणत्या अवयवात तयार होते? यकृत, आणि कुपरच्या पेशी कोठे आढळतात? तर यकृतामध्ये आढळतात. त्याच्यानंतर हा ब्रुनर्स ग्रंथी या आढळतात कशामध्ये येतात? तर पक्वाशयाच्या सबम्युकोसामध्ये काय करतात? तर ह्या ब्रुनर्स ग्रंथी आढळतात डिओडनममध्ये. आता मानवी शरीरात जवळजवळ किती किलोमीटर लांबीची रक्तवाहिन्या येतात? रक्तवाहिन्या किती किलोमीटर लांबीच्या आहेत? तर 97,000 किलोमीटर लांबीच्या रक्तवाहिन्या मानवी शरीरामध्ये आहेत. त्याच्यानंतर पहा, युरियाचे वहन कोण करते? युरियाचे वहन कोण करते? जीवद्रव्य प्लस रक्त. युरियाचे वहन कोण करते? जीवद्रव्य प्लस रक्त. कोणत्या प्राण्याचे हृदय सर्वात मोठे असते? तर जिराफाचे हृदय सर्वात मोठे असते, जिराफ. इन्सुलिन शोधासाठी कोणाला नोबेल मिळाले? आता इन्सुलिनबद्दल बरेच प्रश्न येत आहेत, कारण डायबिटीस आता सर्वत्र सर्वदूर पसरत आहे, त्यामुळं डायबिटीज पेशंटमध्ये इन्सुलिनचं महत्त्व बहुत खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळं इन्सुलिनचा रोल बहुत खूप महत्त्वाचा असल्यामुळं इन्सुलिन आपल्याला वारंवार आता प्रश्न येणार आहेत. तर इन्सुलिन शोधासाठी कोणाला नोबेल मिळाले? तर फ्रेडरिक बेंटिंग. फ्रेडरिक बेंटिंग यांना नोबेल मिळाले इन्सुलिनसाठी. त्यानंतर पोलिओ व्हॅक्सिनचा शोध कोणी लावला? पोलिओ व्हॅक्सिनचा शोध कोणी लावला? तर जोनासन साल्क यांनी लावला पोलिओ व्हॅक्सिनचा शोध. पोलिओ कशामुळे होतो? तर हा जीवाणूमुळे होतो का विषाणूमुळे होतो का आज कवकामुळे होतो, या असे आपल्याला ऑप्शन देतील. तर त्यामुळे पोलिओ कशामुळे होतो? तर विषाणूमुळे होतो, व्हायरसमुळे होतो, हे लक्षात ठेवा. पुढचा question आहे, पेनिसिलिनचा शोध कोणी लावला? आता पेनिसिलिनचा शोध कोणी लावला? तर अलेक्झांडर फ्लेमिंग यांनी पेनिसिलिनचा शोध लावला. अलेक्झांडर फ्लेमिंग यांनी पेनिसिलिनचा शोध लावला. त्यानंतर पेशीचे ऊर्जा निर्मिती केंद्र कशाला म्हणतात? तर तंतुकणिका, तंतुकणिका मायटोकॉन्ड्रिया. पेशीचे ऊर्जा निर्मिती पेशीमध्ये केंद्र कोणतं आहे? तर तंतुकणिका. प्रश्न बऱ्याच परीक्षेला विचारलेला आहे. आत्मघातकी पिशव्या कशाला म्हणतात? तर लयकारिकाला म्हणतात. आत्मघातकी पिशव्या लयकारिकाला म्हणतात. न्यूक्लिक आम्लाचा शोध कोणी लावला? तर फ्रेडरिक मिशर यांनी. न्यूक्लिक आम्लाचा शोध कोणी लावला? Frederick Miescher. DNAची प्रतिकृती कोणी तयार केली? तर वॅटसन अँड क्रिकनं. वॅटसन अँड क्रिकनं DNAची प्रतिकृती तयार केली आहे. ॲडेनिन व ग्वानाइन यांना एकत्रितपणे काय म्हणतात? हे जे DNAवर ते असतात ते कोड, हे ॲडेनिन व ग्वानाइन, ॲडेनिन म्हणजे ए, ग्वानाइन म्हणजे जी, यांना एकत्रितपणे काय म्हणतात? तर प्युरिन्स म्हणतात. आपल्याला ॲडेनिन आणि ग्वानिन विचारलं तर एकत्रितपणे कशामुळे असतात? तर प्युरिन्समुळं. आणि सायटोसिन म्हणजे सी आणि व थायमिन टी यांना एकत्रितपणे काय कोण जोडतंय? तर पायरिमिडिन्स. ॲडेनिन ग्वानिनना प्युरिन्स आणि सायटोसायनिन आणि थायमिन यांना एकत्र जोडते ते पायरिमिडिन्स, हे लक्षात ठेवा. पेशी हा सजीवांचा मूलभूत घटक आहे, याला अपवाद आहे व्हायरसेस. म्हणजे structural and functional unit of cell हे पेशी हा सजीवांचा, म्हणजे पेशी हा सजीवांचा मूलभूत घटक आहे, सर्वांना माहीत आहे फक्त, परंतु हे याला पण अपवाद आहेत ते व्हायरसेस. म्हणजे व्हायरसेसमध्ये पेशी असतीलच, म्हणजे पेशी हा सजीवाचा त्या व्हायरसेसचा मूलभूत घटक असेल असं नाही, कारण हा व्हायरसेसमध्ये पेशी अस्तित्वात असू शकतात किंवा नसतात, अपवाद आहे, एक व्हायरस त्याच्यात नसतात. तर विषाणू व्हायरस, विषाणू जे व्हायरस म्हणतो आपण असतात ते कशामध्ये? अपेशीय जीव असतात, अपेशीय जीव असतात. आत्ताच पाहिलं आपण की विषाणूमध्ये पेशी ही अपवाद आहे, त्यामध्ये नसते ती. आता त्या विषाणूमध्ये असाही प्रश्न विचारू शकतात की अपेशीय जीव आहे, त्याच्यामध्ये पेशी नसतात विषाणूमध्ये. DNAमध्ये थायमिन हा नेहमी कुठल्या अमायनो ॲसिडशी जोडला जातो?
तर ॲडेनिन. DNAमध्ये ॲडेनिनशी जोडलेला असतो. प्रथिनाच्या निर्मितीत कुठल्या RNAचे महत्त्वाचे कार्य आहे? प्रथिन निर्मितीत आपण आताच पाहिला, डबल प्रश्न आला, mRNA, messenger RNA. प्राणी पेशी मेदाचे संश्लेषण, संग्रहण आणि चयापचय करते, त्याला मेदऊती म्हणतात. प्राणी पेशी मेदाचे संश्लेषण, संग्रहण, चयापचय करते, तर ती कोणती? मेदऊती. कोणती ऊती? तर मेदऊती. कोणास टर्पेनाइड समजले जाते? टर्पेनाइड हा मेंथॉल व अजीवनसत्व यांना टर्पेनाइड समजले जाते. टर्पेनाइड हा प्रश्न विचारू शकतात. तर टर्पेनाइड हा कोण असते? तर मेंथॉल व अजीवनसत्व. त्याच्यानंतर पहा, टॅक्सॉनॉमीचे जनक कोणाला म्हणतात? तर कार्ल लिनायस. द्विनाम पद्धती आणि टॅक्सॉनॉमीचे जनक कोण? तर कार्ल लिनायस. कोणता ग्रुप ड्युएल प्लांट म्हणून ओळखला जातो? तर लायकेन. लायकेन हा ड्युएल प्लांट म्हणून ओळखला जातो, तर ते आहे लायकेन. नैसर्गिक वर्गीकरण प्रणाली कोणी अस्तित्वात आणली? नैसर्गिक वर्गीकरण प्रणाली तर ती आणली बेंथम अँड हुकर यांनी. बेंथम अँड हुकर यांनी नैसर्गिक वर्गीकरण प्रणाली अस्तित्वात आणली. निरोगी माणसाचा रक्तदाब सुमारे किती असतो? 120/80 mmHg हा असतो निरोगी माणसाचा रक्तदाब. निरोगी माणसाचा रक्तदाब म्हणजे ब्लड प्रेशर हे किती असते? 120/80. याच्यापेक्षा जर कमी झालं, 120/80पेक्षा कमी झालं तर लो BP असं म्हणतो आपण, आणि 120/80 याच्यापेक्षा जास्त झालं तर हाय BP म्हणतो. त्याच्यानंतर पहा पुढचा प्रश्न आहे, केक आणि पाव हलके व सच्छिद्र बनवण्यासाठी उपयोग कशाचा होतो? तर सोडियम बायकार्बोनेट. लेविसच्या म्हणण्यानुसार आम्ल म्हणजे काय? तर इलेक्ट्रॉन जोडी घेणारा. लेविसच्या म्हणण्यानुसार आम्ल म्हणजे इलेक्ट्रॉन जोडी घेणारा, त्याला काय म्हणतो आपण? तर आम्ल असं लेविस म्हणतो. अल्फा कणाचा शोध कोणी लावला? तर रुदरफोर्ड यांनी लावला. अल्फा कणाचा शोध रुदरफोर्ड यांनी लावला. कोणत्या किरणांना वस्तुमान नसते? तर गॅमा किरणांना वस्तुमान नसते. अल्फा आणि बीटाला वस्तुमान असते, पण गॅमा किरणांना वस्तुमान नसते. त्याच्यानंतर पहा पुढचा question आहे, जेव्हा अल्फा कण किरणोत्सारी घटकातून बाहेर पडतात तेव्हा अणुअंक, हा प्रश्न बरेच प्रश्न विचारतात की अणुअंक 2ने व अणुवस्तुमानांक 4ने कमी होतो. जेव्हा अल्फा कण आपण किरणोत्सारित घटकातून बाहेर पडतो त्यावेळेस अणुअंक 2ने व अणुक्रमांक 4ने कमी कमी होतो. कांदे बटाटे यांना कोंब फुटू नये म्हणून कोणत्या किरणाचा मारा करतात? आता कांदे आणि बटाटे बरेच दिवस साठवून ठेवले जातात आणि साठवून ठेवण्यानंतर ते सडू नये आणि त्यांना कोंब फुटू नये जाग्यावर, त्याच्यावर गॅमा किरणाचा मारा करतात त्याच्यावर, कांदे आणि बटाट्यावर.
नैसर्गिक रबर हा एक पॉलिमर आहे, कशाचा आहे? तर ते आहे आयसोप्रीनचा. नैसर्गिक रबर हे एक पॉलिमर आहे, तर कशाचा आहे? आयसोप्रीन. त्याच्यानंतर ट्रिटियमचा अणु क्रमांक आहे 1. ट्रिटियमचा अणुक्रमांक आहे 1. त्याच्यानंतर पुढचा एक question आहे, मूलद्रव्याचा अणु हा विद्युतदृष्ट्या कसा असतो? तर उदासीन असतो. मूलद्रव्याचा अणु हा विद्युतदृष्ट्या उदासीन असतो. ऑक्सिजन निसर्गात किती आयसोटोप्समध्ये आढळतो? ऑक्सिजन निसर्गामध्ये 4 आयसोटोपमध्ये आढळतो. 4. ऑक्सिजन निसर्गात किती आयसोटोपमध्ये आढळतो? तर 4 आयसोटोपमध्ये आढळतो. अशा प्रकारे आपण बरेच question घेणार आहोत, बरेच oneliner घेणार आहोत, परीक्षाभिमुख प्रश्न घेणार आहोत, जे की वेगवेगळ्या परीक्षेला विचारले जातात. त्यामुळे चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जसे आपण नवनवीन अत्यंत महत्त्वाचे व्हिडिओ बनवणार आहोत, नेमके परीक्षाभिमुखच question घेणार आहोत, त्यामुळे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.